हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, कोकणात समुद्रकिनारी खूप सारे जलचर मासे आणि सागर संपत्ती भेटता. तर हीच एक सागर संपत्ती आज आपण बघणार आहोत. माझ्या मागे बघू शकतास आपण टेम्पो लावून ठेवलो होतं आहे. सगळा फवारणीचा सामान त्याच्यात आहे. पाऊस पडलेलो आणि फवारणी खूप जो खूप व्याप वाढलेलो. आज जरा पावसानं उसंती घेतल्यानंतर तीन दिवसांनी फवारणी करून सगळी पूर्ण झाली आहे. आणि आपण लाव मोंडतरीवर, मोंडतरीची जेटी आहे तिच्यावर मी उभो आहे. आणि पलीकडे आपल्या आधी या ठिकाणी मुळे पडले म्हणून धोंडूक वनग्याक थार होत नाही होतो. माझ्या बरोबर मागच्या साईडीक थंय छोटंसं पांढरो टिपको दिसता तो धोंडू हा, आणि त्याच्या बाजूक वनग्या मुळे काढू गेली आहेत. चला तर मग हे मुळे कसे काढतात बघूया. त्याच्या बाजूकच थंय होडी आहे आणि ती आपल्या नेवसाठी येता बोलावलंय, बघूया कधी येतात. असा डोंगराच्या कुशीत असलेला ही मोंडतर तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असो समुद्रकिनारी हा. बाजूक एक पात आणि एक छोटी होडक्या देखील हा. तर सुंदर असं इथपर्यंत जेव्हा भरती येतात तेव्हा पाणी फुल होता. आणि या ठिकाणी बघू शकतास, या ठिकाणी म्हारे भेटतात. समोर जर दिसत असत तर एक जाळा उभ्या केलेला आहे. ह्या जो मध्ये भाट पडता त्याच्यात जेणेकरून जाळा उभ्या केला आणि सुकती लागली की त्याच्यात मासे फक्त वेचायचे, असाच काम असता. एक मासेमारीची वेगळी पद्धत. आणि तुम्ही समुद्रात बघितलात तर जत्रा फुलता त्याप्रमाणे लोकं बसली आहेत, मुळे काढतात. आपण त्यांच्यापासून खूप लांब आहोत, पलीकडच्या साईडीक जास्त पडतात. तुमका झूम करून दाखवतोय. तर हे ठिकठिकाणी जी डोकी दिसतात वरती, ही माणसा मुळे काढू बसली आहेत. बघूया आपल्या होडी कधी येता. देखील ठिकठिकाणी कालवाची छोटी छोटी करपा धरली आहेत. आणि या ठिकाणी जे पाईप होत त्या पाईपांका देखील अशी करपा होत. जेटी पूर्ण करपानी भरान गेली या कालवाच्या छोट्या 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 डोळ्यांनी. होडी येताच. आपण चाललो पहिलाडी. झिलकी माझ्यासमोर. झिलकी हात दिका, हात दिका नाही हो. हा, धोंडूची दुपारी सुट्टी झालेली आहे, स्पेशल मुळे काढूसाठी इलो. बायकोनी आपण जोड्यान मुळे काढतात. किती काढलं दाखव. अरे बाबा, <laughs> धोंडू काढता एक भेटलो.
तिकडे पाण्यात काढतात. धोंडू किती भेटले? धोंडू आताच्या आता हे तीन भेटले आहेत, चार. इकडे सुद्धा माणसं काढतात. खूप सुंदर असं वातावरण आहे, बघू शकतास. पूर्वी जेव्हा विजेची सोय सोय नव्हती तेव्हा समोरचं सगळ्यात उंच झाड दिसतं, त्याच्यावर ना पोलासारख्या वायर टाकलेली आहे आणि ही वायर पूर्ण नदीवर ना जवळजवळ एक अर्धा किलोमीटरपेक्षा अधिक अंतर होत, एवढं अंतर ही पलीकडच्या घरांसाठी आणलेली आहे. कोकणातली पूर्वीची हालत होती, लाईट नव्हती प्रत्येक गावागावात, तेव्हा असे काही ना काही जुगाड करून घरोघर लाईट पोचवण्यात आली. या टोकापासून समुद्रात पुढे त्या साईडापर्यंत सगळीकडे माणसं मुळे काढतात आणि दररोज ही गर्दी अशीच असता. मधी काही काही बेटा तयार झाली आहेत आणि ही असलेली बोटीची सेवा इथले जे नावाडी आहेत ते लोकांका पुरवतात. निघाल नाही काही झिलके काढता मुळे त्यांना पण दोन तीन शोधल्यानत. नेपाळवरना स्पेशल इल्लो पोरगो मजा करता आणि इकडे धोंडू मजा करता. तर मुळे हे वाळूच्या साधारण वरच्या भागात असतात. चला आमका सोडा पुढे. एका मिनिटात साधारण आठ मुळे भेटले. आमची हौस भागवली आम्ही येऊन. धोंडू दुपारपासून इल्लो, सारा पुरते काढल्यानत आमची देखील हौस भागली. हा हा दिखानी
रविवार.
येताना जाताना नाही काढताना पण नाही
हे संभाल के बैठ. तर आपल्या एक जी होडी इल्ली सोडू ती रिटर्न गेली हा. एवढ्या मुळे भेटले आहेत. मुळे बघा, हे आपल्या भेटलेले मुळे आणि धोंडू, हे धोंडूक भेटलेले मुळे हे माझे आणि वनग्या पुढे घेऊन गेला. तर आपण आणलेले सगळे मुळे अशा प्रकारे घराकडे दिलेले आहेत आणि हे घराकडे आता नीट करण्याचं काम चालू आहे. हॉटेल स्टाईल सुके शिंपले जे बनवतात ती रेसिपी होणारा. तर आजची ही आपली मुळे पकडूची पद्धत कोकणातली पारंपरिक, कसे मुळे शोधले जातात आणि काढले जातात हे आपण बघितलं. व्हिडिओ कसं वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye.